नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. अश्विन सकाळी सकाळी लवकर हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो. अश्विन बाहेर हॉलमध्ये येतो. कल्पना अश्विनला पाहते आणि त्याला थांबवत विचारते, काय रे अश्विन, तू लवकर जाणार होतास तर मला सांगितलं का नाहीस? ये लवकर आणि नाश्ता कर. पण मात्र अश्विन नाश्ता करण्यासाठी लगेच नाही बोलतो. अश्विनचं हे वागणं पाहता प्रताप म्हणू लागतो, अश्विन तुझं नेमकं काय चाललंय रे? तू कधीही येतोस कधीही जातोस, आमच्याबरोबर धडनीट बोलतही नाहीयेस. तू आमचं सोड रे, पण मात्र ते मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये आहेत आणि तू त्यांची साधी चौकशीसुद्धा नाही केलीस. अरे ते तुझे सासरे आहेत. आता प्रतापचं हे सगळं बोलणं पाहता अश्विन चिडतो आणि लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो, अरे वा, म्हणजे ते माझे सासरे आहेत ही गोष्ट तुमच्या लक्षात आहे. माझ्या बायकोला विसरलात तुम्ही. या घरामध्ये तिचा साधा कोणी विचारही करत नाहीये. कल्पना देखील अश्विनचं बोलणं पाहता चिडते. रागात लगेच अश्विनच्या समोर येते आणि अश्विनला म्हणते, तिचा कोणी का करायचा विचार? तिची आठवण काढावी अशी एक तरी तिने चांगली गोष्ट केली आहे का? आता अश्विन चिडलेला असतो आणि कल्पनावरती ओरडत म्हणतो की मम्मा खूप आहेत आणि जर तुम्हाला त्या लक्षात ठेवायच्या नसतील ना तर नका ठेवू, पण मात्र मी त्या लक्षात ठेवणार आहे. तुम्ही बसा इथे मधुभाऊंची काळजी घेत. त्या प्रताप सांगत असतो, तू हॉस्पिटलमध्ये त्यांच्याजवळ असायला हवं, तू त्यांना धीर दे. पण मात्र अश्विन ओरडत म्हणतो की मला त्यांना धीर द्यायचाच नाहीये, कारण माझ्या बायकोला जेलमध्ये धीर द्यायला कोण आहे तर कोणीच नाही. तुम्ही ना तिच्या तब्येतीचा विचार करताय ना तिच्यासाठी दुसरा वकील शोधताय. सरळ सरळ अश्विन बोलून जातो की रविराज काका आता तन्वीची केस लढणार नाहीये. हे ऐकल्यानंतर तर कल्पना आणि प्रतापला मोठा धक्काच बसतो. अश्विन म्हणत असतो, तो तर तुमच्यापेक्षाही वरतान निघाला आणि तुम्ही कोणी तन्वी आणि तुमचं नातं जपत नाहीये, पण मी मात्र मधुभाऊंशी असलेलं माझं नातं जपायला हवं. आणि अश्विन या सगळ्या गोष्टीची गंमत उडवत असतो, कारण त्याचा फक्त आणि फक्त प्रियावरती विश्वास असतो. प्रताप सांगत असतो, हे बघ अश्विन, कोणावरती एवढंही प्रेम नाही करायचं की तिच्या चुका झाल्यात हे सुद्धा दिसू नये. अश्विन सांगत असतो, चुका दिसतायत ना मला आणि तिला झालेला पश्चातापसुद्धा मला दिसतोय. डॅड, मी एक गोष्ट सांगतो, कुठल्याही माणसाला त्याची चूक सुधारण्यासाठी एक संधी तरी मिळायलाच हवी आणि ती संधी मी माझ्या बायकोला देणार आहे. कल्पनाला आणि प्रतापला अश्विनचं हे जे काही बोलणं असतं ते काही पटत नसतं. पण मात्र अश्विन म्हणत असतो, मी तुमच्यासमोर का बोलतो हे सगळं, मी जे काही बोलतोय ना त्याने तुम्हाला काहीच फरक नाही पडणार. आणि अश्विन रागातच लगेच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर आता इथे सिटी हॉस्पिटलमध्ये अर्जुन आणि सायली दोघे एकत्र असतात. त्यांना इन्स्पेक्टर भेटायला आलेले असतात आणि इन्स्पेक्टर त्यांच्या दोघांशी बोलत असतात की हे जे काही सुरू ना त्याचा आम्ही तपास सुरू केला आहे. तुमच्या वडिलांची तब्येत कशी आहे, त्यांच्याशी आम्हाला बोलता येईल का? पण मात्र अर्जुन सांगतो की डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की मधुभाऊ कोमामध्ये गेलेत, ते ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करतायत, पण मात्र त्यांना कधी शुद्ध येईल ना ही गोष्ट काय सांगता येत नाही. इन्स्पेक्टर विचारत असतात, बरं ठीक आहे, पण मात्र मला एक सांगा की जेव्हा पाटलांवरती हल्ला झाला तेव्हा तिथे कोण कोण होतं?
सायली सांगू लागते, माहिती नाही कोण होतं, आम्ही सगळे बाहेर होतो. आमच्याकडे दहीहंडीचा उत्सव साजरा केला जात होता, पण मात्र हे जे काही घडलंय ना ते घराच्या आतमध्ये घडलंय, तिथे आम्ही कोणीही नव्हतं. अर्जुन सांगू लागतो की मधुभाऊंना सगळ्यात आधी अद्वैत चांदेकरने बघितलं होतं आणि त्याच्यानंतर त्यानेच आम्हाला बाहेर येऊन सांगितलं. मग आता अर्जुनचं हे बोलणं ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर अद्वैतचा नंबर घेतात, कारण इन्स्पेक्टरला सविस्तर त्यांच्याशी बोलायचं असतं. अर्जुन सांगत असतो की अन्नपूर्णा ट्रस्टसाठी 50 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्यामुळे तिथे बरेच मेंबर होते. इन्स्पेक्टर विचारत असतात, तुमचा कोणावरती संशय होता का? पण मात्र अर्जुनचा कोणावरतीही संशय नसतो. आमंत्रितांपैकी कोणावरतीही त्यांचा संशय नसतो. पण अर्जुन सायलीला महिपत शिकरेवरती संशय असतो आणि त्या महिपत शिकरेच हा सगळं करू शकतो असं त्यांना बरोबर वाटत असतं. सायली सांगू लागते, आधीच तो गुंड आहे आणि त्यात आमच्यावरच्या रागापोटी तो वेडापिसा झालाय. इन्स्पेक्टर सांगत असतात, मलाही तसंच वाटतंय. तुमच्या घरावरती झालेली दगडफेक, ती चिठ्ठी, तो हल्ला, या सर्व गोष्टीवरून तर हे खरंच आहे की या सगळ्या गोष्टीमागे महिपत शिकरे तर नक्कीच असू शकतो. अर्जुन सांगू लागतो, महिपत शिकरेच आहे, पण मात्र त्याच्या विरोधात आपल्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे आणि आपल्याला तोच पुरावा शोधायचा आहे. त्याच्यानंतर इकडे हे सगळं नागराजने केलेलं असतं, म्हणून मधुभाऊंची नेमकं काय हालत झाली आहे, इथे नेमकं काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी हा नागराज हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आणि मग याच्यानंतर तेवढ्यात नागराजच्या फोनवरती महिपतचा फोन येत असतो. नागराज इग्नोर करत असतो, पण मात्र महिपत कॉलवरती कॉल करत असतो, म्हणून नागराज फोन उचलतो आणि महिपतला म्हणतो की हे बघ ऐक, मी जरा बाहेर आहे, तुला नंतर कॉल करतो. पण मात्र महिपत म्हणू लागतो की नागराज शेठ, तुम्ही तर आमचा चांगलाच गळा आवळला. सुरुवातीला आम्ही ऐकलं होतं की मधुकर पाटलाला तुम्ही भुसकलं, तेव्हा मला लई बरं वाटलं, पण मात्र जेव्हा त्या अर्जुनने माझी गचंडी धरली, त्याची बायको मला बोल बोल बोलली, मी तर काहीच केलं नाही आणि सगळा आरोप माझ्यावरती आला. महिपतचं बोलणं पाहता नागराज सांगू लागतो, अरे महिपत ठीक आहे ना, आपण ना उद्या बोलूयात, तुला ना जाम चढली आहे, तू झोप आता. पण मात्र महिपत म्हणू लागतो, झोप बीप सगळी उडाली हो नागराज शेठ. एखादी बाई जेव्हा समोर येऊन आपल्याला चार गोष्टी ऐकवते ना तेव्हा तिचा गळा दाबावासा वाटतो, पण सध्या वातावरण गरम आहे म्हणून मी शांत आहे. आणि त्यात तुम्ही सुद्धा अजून एक कांड करून ठेवला म्हणल्यानंतर कसा काय आम्ही त्या वकिलाच्या बायकोचा मुर्दा पाडणार. नागराज हॉस्पिटलमध्ये असतो म्हणून त्याला बोलता येत नसतं. नागराज महिपतला सरळ सरळ सांगतो, मी बाहेर आहे, आपण बोलूयात ना नंतर, आणि लगेच तो फोन कट करतो. महिपत म्हणू लागतो, काय दिवस आलेत, ती पोरगी जेलमध्ये, हा चिरकुट नागराजसुद्धा माझं काही ऐकून घेत नाही. बदलणार हे दिवससुद्धा बदलणार, 113% मी दिवस बदलवणार. आणि महिपत तर घडलेल्या प्रकरणामुळे एकदम चौतावूनच उठलेला असतो. सायली बाहेर कुसुमताईबरोबर फोनवरती बोलत असते आणि त्याच संधीचा फायदा घेत नागराज इकडे मधुभाऊंच्या रूममध्ये येतो मधुभाऊंचे डोळे उघडे असतात. तो आधी चेक करतो की मधुभाऊ जागे आहेत की नाही आणि मग याच्यानंतर मधुभाऊंना परत तो मारण्याचा प्लॅन करतो. मधुभाऊंच्या चेहऱ्यावरती लावलेलं ते व्हेंटिलेटर आता इथे तो नागराज काढून टाकतो आणि मधुभाऊंना त्याने श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. त्यांना आणखीन त्रास होऊ लागतो. त्यांचा श्वाससुद्धा कमी कमी होत असतो. सायली सुद्धा इथे फोन संपवून मधुभाऊंकडे यायला निघालेली असते. नागराज मधुभाऊंच्या बाजूलाच उभा असतो आणि मग याच्यानंतर मधुभाऊंना श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. त्यांचा जीव जाण्याची सुद्धा इथे शक्यता असते आणि नागराज तो सगळा प्रकार शांतपणे पाहत असतो. सायली हळूवारपणे त्यांच्याजवळ येतच असते. मधुभाऊंचे असलेले ठोके कमी कमी होऊ लागतात आणि मग याच्यानंतर सायली येते ही गोष्ट नागराजने पाहताच नागराज लगेच तो मास्क मधुभाऊंच्या चेहऱ्यावरती लावतो. त्याला तिथनं धड पळताही येत नसतं आणि तो तिथेच जागेवरती नागराज मधुभाऊंकडे पाहत उभा राहतो. सायलीसुद्धा इथे नागराजच्या जवळ येते आणि नागराजला विचारते, नागराज काका काय झालं, काय करताय तुम्ही इथे? आणि मग नागराजला पुढचं कारण तर लगेच मिळतं. नागराज सांगू लागतो, माझा एक मित्र सिरियस आहे, तो याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला भेटायला आलो होतो. लक्षात आलं की मधुभाऊ इथेच ॲडमिट आहेत, सो म्हटलं त्यांनाही भेटून जावं. नर्सला विचारलं आणि डायरेक्ट आतमध्ये आलो. काळजी वाटली मधुभाऊंची, कारण हे सगळं फार वाईट झालंय. सायली सांगू लागते, डॉक्टरांची आशा आहे की ते लवकर शुद्धीवरती येतील, कारण ते ट्रीटमेंटला चांगला प्रतिसाद देत आहेत. नागराज सांगू लागतो, सायली तू अजिबात काळजी करू नको, मधुभाऊ होतीन बरे. आणि मग याच्यानंतर नागराज लगेच तिकडनं निघून जातो आणि नागराजचा हा प्लॅन फ्लॉप झालेला असतो, कारण ऐन वेळेला सायलीने येऊन मधुभाऊंचा जीव वाचवलेला असतो. सायलीला येण्यासाठी एक मिनटं जरी उशीर झाला असता तर मधुभाऊंचा जागेवरती जीव गेला असता. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधुभाऊंची झालेली अवस्था पाहता सायली हतबल झालेली असते, खचून गेलेली असते. सायली घरी येते, अस्मिता सायलीच्या जवळ असते. सायली रडत असते आणि सगळ्यांना सांगू लागते, माझे मधुभाऊ कधी बरं होतील, माझे मधुभाऊ मला साऊ अशी हाक कधी मारतील. आणि सायली खूप रडत असते. अर्जुनलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. प्रताप सायलीची समजूत घालत म्हणतो की हे बघ सायली, तू ना तुझी रूम आहे ना तेच फक्त तुझं सासर आहे, बाकी सगळं तुझं माहेर आहे, त्याच्यामुळे कुठलाही बाकीचा विचार करू नको. प्रतापच्या या बोलण्याने सायलीला धीर आलेला असतो. पुढे त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये कुसुमताई असताना दुसऱ्या दिवशी अर्जुन कुसुमताईकडे येतो आणि सायलीचे लहानपणीचे फोटो कुसुमताईकडे मागत असतो. आता मग याच्यानंतर कुसुमताई विचारते की तुम्हाला कशाला हवेत फोटो. अर्जुन आता कुसुमताईला असे काही प्रश्न विचारतो त्याच्याने कुसुमताई घाबरते आणि अर्जुनला म्हणू लागते की तुम्ही माझ्या जीवाला घोर लावू नका, आता खरं जे काय ते मला सांगा. तर मग अर्जुन सांगतो की मला असं कळलं आहे की सायलीचे आई-बाबा जिवंत आहेत. हे ऐकल्यानंतर तर कुसुमताईलाही जरा धक्काच बसतो. मग पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.